Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. शिरपूर तालुक्यातील बिजासन घाट परिसरात ट्रॅक्टर व ट्रेलरचा भीषण अपघात होऊन सोयाबीन घेऊन जाणाऱ्या ट्रॅक्टर चालकाचा जागीच मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना घडली आहे. त्याबाबत सविस्तर वृत्त असे की गुरुवार दिनांक 6 जून 2024 रोजी बिजासन घाटात सोयाबीनने भरलेली ट्रॅक्टर ट्रॉलीचा ब्रेक फेल झाल्याने पुढे जाणाऱ्या ट्रेलरला धडकून ट्रॉली पलटी झाली. या अपघातात चालक शेर मोहम्मद, वयवर्ष 55, राहणार शेंदवा, याचा जागीच मृत्यू झालाय. या अपघातामुळे ट्रॉलीमध्ये असलेली सोयाबीन पोते रस्त्यावर पडल्याने वाहतुकीस अडचण निर्माण झाली होती. या अपघाताची माहिती मिळताच सांगवी पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, वाहतूक शाखेचे पोलीस उपनिरीक्षक भूषण पाटील हे घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळी मृत्युंजय राजदूत, लोटन जगदेव, दीप राजपूत, हितेश शिंदे, अंकित जैन, विकास कोकणी यांनी अपघातस्थळी मुलांचे सहकार्य करत वाहतूक सुरळीत करण्याकामी मदत केली. तसेच चालकाचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी शिरपूर रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. या अपघाताचा पुढील तपास सांगवी पोलीस करत आहेत. Paras mobile accessories and electronics. Mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.